ओहो, क्या बात है अण्णा, मस्त हो, मोठा आला वा. समोर फडीक आले वा. साप आहे साप, दिसला का मित्रांनो? साप आहे वा आधी. मित्रांनो, चला बघूया आपण इथं काय चालू आहे, काय नाही. हे बघा, आपल्या इथं खण आहे, खणीत पाणी भरपूर असं भरलंय. तर इथं मासे पकडायचं चालू आहे काय तर. पिशवीत बी फडफड करायला लागले आहे वाटतं एक मासा. आलता काय, गेला काय? ओहो, <laughs> लावा थोडं खायला लावा, खायला लावा जरा. कणिक लावा, कणिक लावा मामा. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, आपण आता इथं खणीमध्ये आलो बघा. आपल्या या खणीमध्ये एवढं पाणी आहे ना, ह्या खणीचा व्हिडिओ तुम्ही पहिला बघितला पण असेल. तर आमचे इथं मित्र आहे ती बघा, या मित्रांनी एकदम आपलं गावठी जुगाड, त्यांच्याकडे जी मासं पकडायला जे हत्यार नसते, तर गावठी जुगाडाप्रमाणे बघा इथं मस्तपैकी असं लाकूड तयार केलं आहे. त्याला इथं मोराचा पिसारा देखील बांधला आहे आणि त्याला गळ, गळ म्हणतात ना मासं पकडासाठी गळ. त्या गळाला खाली काय लावलंय?
आटा.
आटा. आटा म्हणजे कणिक है ना? <laughs> तर हिंदीमध्ये ह्याने आटा म्हणते ती. तर मित्रांनो बघा, इथं आता त्यांनी गळ टाकली आहे पाण्यात. तर मस्तपैकी बघा लाकूड फिकूड हे असं. आता मासं, आता आपल्याला बघायचं आहे की मासा कसा पकडला जातोय, मासा कसा गावला जातोय. बघा ह्यांना आता बहुतेक इथं मासा त्यांनी गळ टाकले, त्या गळाला ज्यावेळेस ती कणिक लावली जाते, ती कणकीला मासा खायला आला की ती मासा ह्याला गळ, ह्याला लाकडाला वड बसते ना, मग ती एकदम वर उपसला जातो, मासा येतो बरं का. तर बघायचं आपल्याला ते मासा कसा पकडला जातो. आता त्याला दाखवतो तुम्हाला. ओ अण्णा, दाखवा कणिक कसली असते भाऊ. कणिक आहे, हे आटा आहे का? आटा. ह्याला पिवळं का केलंय?
हळदीचं.
हळद. हळद कशासाठी लावली?
दिसायसाठी.
माशासनला. म्हणजे हळद लावली की माशासनला असं पाण्यात दिसतंय का, मग ती खायला येते ती.
हा, लागतं.
आहे ना? किती पकडले आतापर्यंत मासे?
एक.
एक पकडला. हा. किती वेळ झालं?
5-10 मिनिटं झाली.
10 मिनिटं झाली. गावतात का मासं?
गवते ना.
गावते ना? मोठे मोठे आहेत का?
मोठे मोठे.
बर, इकडं चालू आता तयारी बघा मित्रांनो. इथं बहुतेक इथं गावलाय मासा, ते खालीवर व्हायला लागले. तुम्हाला दिसतंय का मित्रांनो? बघा ती इथं खाली आहे ना, ते मोराचा पंख ह्यानी लावलाय आणि त्या पंखाला खाली गळ लावले, कारण आपल्याला ते मोराचा पिसारा वर असते ना, ज्यावेळेस मासा खाली कणी खायला आला तर ते हाला लागले की कळतं बघा. ए, नाही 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 नाही, गावला नाही राव. हा, गावला नाही.
कणिक खाऊन चालली का काय? हा, <laughs> कणिक खायला लागली ती, पण मासा काय गावाना. काय झालं, गावला होता? हा निष्ठ. मासे कडू चलाक आहेत काय की खायला लागले तो.
हो, खा.
हा, गोळ्या संपवा लागले ती, पण कुठं गाव नाही त्या. ओहो, क्या बात है अण्णा, मस्त हो, मोठा आला वा. हे बघा मित्रांनो, मासा गावला बघा. हे बघा मासा, थांबा एक मिनिट हा. हे बापरे, हे असं खायला गेल्यावर असते अडकत आहे का? अर मस्त आहे राव, गावला म्हणा की शेवटी मासा. आता ते काढता कसं? असं बाहेर काढायचा का? जाम अडकतोय राव त्याच्यात ना. ती खायला गेल्यावर पकडलं, त्यात अडकते ना. सापाची काती नाही का? अरे बापरे, साप साप आहेत राव इथं. काती नाही राव इथं.